नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर लवकरच घटस्थापना होणार आहे. पितृपक्ष संपला की सोमवती अमावस्येनंतर नवरात्री उत्सवाला सुरुवात होते. अश्विन महिन्यातील शुक्ल प्रतिपदेपासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. गणेश उत्सव गेल्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते नवरात्रीचे. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तसेच अनेक ठिकाणी देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करतात, तर घरोघरी देवीची मूर्तीची प्रतिष्ठापना करतात. घरोघरी या काळात घट बसवले जातात. हिंदू शास्त्रात शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. नऊ दिवसात सुरू असणाऱ्या या नवरात्री उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. नऊ दिवस व्रत देखील केले जातात जाते. यावर्षी घटस्थापना बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारी आहे, तर दसरा हा दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवारी आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घट उगवत नसेल, तो पिवळा पडत असेल, धान्य कुजत असेल, त्याचबरोबर त्याचा वास येत असेल, घट चांगला दाटसर उगवावा यासाठी काही टिप्स पाहणार आहेत. जर तुम्ही या टिप्स फॉलो केल्या तर तुमचा घट शंभर टक्के चांगला येईल. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सगळेच आपापल्या परंपरेनुसार आपल्या घरात घटस्थापना करतात. प्रत्येकालाच वाटते आपला घट चांगला उगवावा, दाट उगवावा, कारण काही जणांना घट स्थापना केल्यानंतर चांगला दाट घट उगवत नाही, घटाला बुरशी लागते किंवा घट उगवला तरी तो पिवळा पडतो किंवा काहींचा घट कुजतो, त्यामुळे धान्यच उगवत नाही. अशा अडचणी अनेक जणांना येत असतात व प्रत्येकालाच वाटते की आपला घट अतिशय चांगला उगवावा, तो पिवळा पडू नये, दाट उगवावा, कारण त्यामागे पण काही चांगले संकेत असतात. कारण शास्त्रानुसार अशी मान्यता आहे की आपला घट जेवढा चांगला दाटसर उगवेल तेवढी जास्त आपल्या घराण्याची भरभराट होईल, आपल्या शेतामध्ये पिकाला बहर येईल किंवा आपल्याकडे ते वर्षभर भरभरून येते, अशी काही कारणे शास्त्र यामागे आहेत. तुम्ही जर का ह्या टिप्स वापरल्या तर तुमचा देखील घट खूप दाट उगवेल, पिवळा पडणार नाही, कुजणार नाही. कारण घट जास्त चांगला उगवला तेवढेच ते आपल्या घरासाठी शुभ असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज Seema's Corner या माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला देखील लाईक करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घटस्थापना करण्यासाठी जी माती लागते तर ती रानातली काळी माती असावी. या मातीला आमच्याकडे वावरी असे म्हणतात, काही ठिकाणी वेदिका देखील म्हणतात. ही माती आपण देवासाठी वापरणार आहोत तर ती स्वच्छच घ्यायची आहे. बाहेरची कुठलीही पांढरी किंवा लाल माती घ्यायची नाही. घट घटासाठी दुसरी कोणतीही माती वापरू नये, कारण त्यात घट चांगला उगवत नाही. शेतातील काळ्या मातीमध्ये घट चांगला उगवतो. आपण घटासाठी जी रानातील काळी माती वापरणार आहोत ती चाळून घेऊ नका, जर जाडसर व मोठी असावी. त्यामुळे मुळे मातीचे छोटे छोटे दगड देखील असावे. जर माती चाळून घेतली तर त्यात पाणी टाकल्यावर त्या मातीचा चिखल होतो व ती माती दबली जाते व त्यात मात्र मातीमध्ये मोठे मोठे मातीचे दगड असतील तर ते फोडून घ्यायचे आहेत, पण माती चाळून अजिबात घेऊ नका. माती थोडीशी जाडसरच घ्यावी, त्यामुळे ती भुसभुशीत राहते. ज्यामध्ये घट बसवणार आहोत, म्हणजे तुम्ही ताटात, पत्रावळीत, परडीमध्ये बसवणार आहेत, त्यात आधी खाली मातीचा एक जाडसर थर द्यायचा आहे. पण त्याखाली खूप पातळ थर देऊ नका. धान्य टाकल्यावर आपण पातळ थर देणार आहोत, यामुळे खाली जाडसर थर द्यावा व माती हलक्या हाताने पसरून घ्यायची आहे. ती हाताने अजिबात दाबायची नाही, त्यामुळे माती भुसभुशीत राहते व धान्याला चांगले अंकुर पसरतात. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घटस्थापना करताना आपण घटामध्ये पेरण्यासाठी जे धान्य वापरतो ते पाच, सात किंवा नऊ प्रकारचे घेतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तेवढे धान्य तुम्ही घेऊ शकता, पण हे धान्य देखील चांगले घ्यायचे आहे, ते कुजलेले नसावे. प्रत्येकाच्या घरामध्ये हे धान्य असते किंवा दुकानामध्ये देखील या धान्याच्या पुड्या भेटतात, त्या तुम्ही घेऊ शकतात. मात्र ते धान्य चांगले कडक, टपोरे व मोठे असावे. पोकळ, कुजलेले किंवा जुने मागच्या वर्षीचे धान्य यासाठी वापरायचं नाही. खूप बारीक कण्या घ्यायच्या नाहीत. धान्य मोठे व टपोरेच घ्या. तुम्ही ते धान्य निवडून घ्यायचं आहे, त्यातील पोकळ धान्य काढून टाकायचं आहे व चांगले धान्य पसरायचे आहे. त्यामुळे तुमचा घट चांगला उगवेल. किंवा काही जण म्हणतात आमचे धान्य अजिबातच उगवत नाही, तर त्यांनी घटस्थापने दिवशी सकाळीच धान्य दोन तीन तास भिजू घालावे किंवा आदल्या दिवशी पाण्यात भिजू घातले तरीही चालेल व घटस्थापना करताना हे धान्य आपल्याला पेरायचं आहे. त्यामुळे या भिजलेल्या धान्याला लवकर अंकुर फुटतील. बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात की घटस्थापना कशात करावी, तर काही ठिकाणी परडीमध्ये, काही ठिकाणी ताटात, पत्रावळीत, एरंड्याच्या पानामध्ये घट बसवतात. आमच्या इकडे कास्याच्या थाळीमध्ये घट बसवला जातो. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत आहे त्यात तुम्ही घटस्थापना करू शकता. तुम्ही पत्रावळीत जरी घट बसवला तरी त्याखाली एक ताट ठेवा, पण त्या घटाची योग्य काळजी घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मोठे मोठे धान्य असते, मका किंवा हरभरा, ते आपल्याला वावरीमध्ये तसेच न फेकता ते थोडे थोडे वावरीमध्ये आपल्याला दाबून घ्यायचं आहे, पण त्याचं टोक हे वरच्या दिशेने यायला पाहिजे. अशा पद्धतीने ते वावरीत पेरायचं आहे. मोठे धान्य दाबायचं आहे व छोटं धान्य पेरून द्यायचं आहे. त्यामुळे देखील तुमचे घट चांगले उगवतील. तसेच घटस्थापना करण्यासाठी अनेक ठिकाणी मातीचा घट वापरला जातो, पण काही ठिकाणी तांब्याचा तांब्या, स्टीलचा तांब्या वापरला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही घट वापरायचा, पण शक्यतो मातीचाच घट वापरण्याचा तुम्ही प्रयत्न करा. कारण जर मातीचा घट वापरला तर त्यातून पाणी झिरपत असते व आपल्या घटाला आवश्यक तेवढे पाणी भेटते.
त्यामुळे घट चांगले उगवण्यास मदत होते. घटाला वरून जास्त पाणी घालायचं नाही. पाणी हे योग्य प्रमाणातच मिळाले पाहिजे. रोज रोज खूप पाणी घालायचं नाही, नाहीतर सगळा मातीचा चिखल होतो. फक्त आपल्याला आवश्यकतेनुसार थोडे थोडे पाणी शिंपडायचं आहे आणि मातीच्या घटामधून देखील पाणी पाझरते, त्यामुळे जास्त पाणी घालायचे नाही. माती हो ओली होईल तेवढंच पाणी घालायचं आहे. अगदी तांब्याने ग्लासाने पाणी घालायचं नाही. आणि तुम्हाला असं वाटलं की माती कोरडी पडली तर थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे. दोन टाईम पाणी घालायचं आहे. दररोज सकाळी उठल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर घटाच्या साईडनी अगदी थोडे थोडे पाणी शिंपडायचे आहे. त्यामुळे घट चांगला उगवतो. जर घटामध्ये पाणी जास्त झाले तर त्यातील धान्य कुजते, त्याला बुरशी लागते व त्याला वास येतो व जरी घट उगवला तरी तो पिवळा पडतो. त्यामुळे आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. त्यामुळे तुमचा घट नक्कीच चांगला उगवेल. बरेच जण मातीमध्ये सगळं धान्य मिक्स करतात, पण काय होते, ते धान्य खाली बसते. त्यामुळे ते तळाशी खाली बसलेले धान्य आहे ते जाड मातीच्या थरामुळे जास्त वर येऊ शकतं शकत नाही व ते धान्य खालीच कुजून जातं. त्यामुळे तसे न करता धान्य मातीत मिक्स न करता ते वरून पेरावे. त्यामुळे ते धान्य कुजले जाणार नाही व त्याला चांगला अंकुर येतो, आपला घट चांगला उगवतो. महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांचा प्रश्न असतो घट कुठे बसवावा, तर बरेच जण घट आपल्या देवघरात देवासमोर बसवतात. घट हे देवासमोरच बसवावा. जर काही अडचणीमुळे तुम्हाला देवघरात घट बसवणे शक्य नसेल तर तुम्ही दुसरीकडे घट बसवू शकता, पण ती जागा स्वच्छ असावी, दिशा योग्य असावी. पण जिथे कुठे घट बसवणार आहोत त्या जागेमध्ये थोडी हवा, सूर्यप्रकाश आला पाहिजे. त्या रूममध्ये अंधार नसावा, कारण प्रत्येकाला सूर्यप्रकाश, प्रत्येक झाडाला सूर्यप्रकाश हवा लागत असते. सतत सूर्यप्रकाश तर खोलीमध्ये येऊ शकत नाही, पण घटाला आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावतो, त्यामुळे त्या धान्याला उदा उबदारपणा नक्की मिळतो. त्यामुळे घट चांगला उगवतो. पण त्या दिव्याची आपल्याला योग्य काळजी घ्यायची आहे. घट बसवल्यानंतर आपल्याला त्या मातीमध्ये जास्त फुले ठेवायची नाही, त्यामुळे देखील धान्य व्यवस्थित उगवणार नाही. दिवा आपल्याला अखंड तेवत ठेवायचा आहे. त्यावर तुम्ही काचेचं झाकण ठेवू शकता किंवा काचेचे मार्केटमध्ये दिवे मिळतात तर ते तुम्ही वापरू शकता. त्यामुळे दिवा विझणार नाही व त्याचा उबदारपणा मिळेल. त्यामुळे घटाला थोडी हवा, पाणी, उबदारपणा मिळाला तर घट नक्कीच चांगले उगवतील. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे घटाला दिवसभर हवा लागू द्यायची आहे व रात्री घटाला पातेल्याने झाकण ठेवायचं आहे. पण त्यावर जर तुम्ही नाळ नारळ ठेवत असाल तर तो नारळ हलू द्यायचा नाही, धान्याचे अंकुर विस्कटायचे नाही. त्याचबरोबर अखंड दिव्याची देखील काळजी घ्यायची आहे व सकाळी आंघोळ झाल्यानंतर ते पातेलं काढायचं आहे. रात्रभर पातेल्यामुळे उबदारपणा मिळेल व दिवसभर हवा.
मिळेल. त्यामुळे शंभर टक टक्के तुमचा घट चांगला उगवेल. तर अशा प्रकारे योग्य काळजी घेऊन आपल्याला घटस्थापना करायची आहे. तुम्ही बघा, तुमचा घट एकदम चांगला उगवेल, धान्य कुजणार नाही, त्याचा वास येणार नाही, तो पिवळा देखील होणार नाही व त्याला बुरशी लागणार नाही. घट हिरवा व दाट उगवावा म्हणून ह्या काही टिप्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.